वांबोरी चारीला लवकरात लवकर पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मुळा धरण क्षेत्रामधील वांबोरी चारी लाभार्थी गावातील शेतकऱ्यांनी वांबोरी चारीला पाणी सोडून मिरी गावातील तलाव भरून द्यावेत अशी एकमुखी मागणी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्याकडे केली आहे. मिरी गावातील पांगरमल, खोसपुरी, केशव शिंगवे, कडगाव, शिराळ, मिरी, रुपेवाडी आणि शंकरवाडी आदी गावातील शेतकरी आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी अक्षय कर्डिले यांची भेट घेत वांबोरी चारीला लवकरात लवकर पाणी सोडण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी अक्षय कर्डिले यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधून चारीला पाणी सोडण्यासंदर्भात पूर्वतयारीची माहिती घेतली. आवश्यक तयारी पूर्ण करून जलसंपदा मंत्र्यांच्या सूचनेनुसार लवकरच पाणी सोडण्यात येईल असं आश्वासन त्यांनी लाभार्थी शेतकऱ्यांना दिलं. याप्रसंगी बोलताना अक्षय कर्डिले म्हणाले की, स्वर्गीय कर्डिले साहेबांचे वांबोरी चारी लाभार्थी दुष्काळी गावावर कायम विशेष लक्ष होते. त्यांच्या अथक प्रयत्नामुळेच कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील व मुंडे साहेब यांच्या सहकार्याने वांबोरी चारीला प्रत्यक्ष पाणी मिळाले आणि हा भाग दुष्काळी भाग पाण्याखाली आला. यापुढेही शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आणि पाणी नियोजनासाठी आपण सातत्याने उभे राहू, असंही त्यांनी स्पष्ट केलं. वांबोरी चारी दुरुस्तीसाठी मंजूर झालेल्या 14 कोटी रुपयांच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असून गळती असलेले पाईप बदलून सर्व भागामध्ये नियोजनबद्ध पाणी पुरवठा करण्यात येईल. सर्व लाभार्थी तलावामध्ये पाणी सोडण्यात येणार असून पाईपलाईन फोडाफोड करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी याप्रसंगी दिला. याप्रसंगी एकनाथ आटकर, वैभव खलाटे, संतोष शिंदे, महादेव कुटे, अण्णासाहेब शिंदे, शंकर शिरसाट, सोमनाथ हरेर, भीमराज आव्हाड, बापू घोरपडे, डॉक्टर नरसाळे, हनुमंत घोरपडे, अशोक दहातोंडे, कचरू तुपे, बाळासाहेब वाघ, प्रमोद गाडेकर, देविदास घोरपडे, अशोक मिसाळ, विशाल घोरपडे, संभाजी सोलत, राजू तागड, मधुकर वांढेकर, प्रणील सावंत, विजय कोरडे, गोरख झाडे, बाबा निंबाळकर यांच्यासह वांबोरी चारी लाभार्थी गावातील शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.